नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग साडे अकरा वगैरे वाजलेत. तर सकाळी ॲक्च्युली मी गेलेलो संगमेश्वरला, थोडं बँकेचं काम होतं आणि बाकी गावाला आल्यानंतर ह्याचं काम त्याचं काम, छोटी मोठी कामं असतात सगळी उरकून आता आलो आहे. फ्रेश वगैरे मस्त झालो, आता घराकडे चाललो आहे. घरची कामं आता आवरूया. जर माझ्या व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर त्यांच्यासाठी अपडेट म्हणजे असा की घराचं बांधाचं काम झालेलं आहे, रस्ता वगैरे काढून आता झाला आहे आणि त्याच्यानंतर आता चरी खणायचं काम सुरू आहे. तर इकडून ही आपली वरच्या बाजूने एंट्री, इकडे हा मातीचा डोंगर झाला आहे सध्या. बाकीचं सामान वगैरे इकडे ठेवलेलं आहे, विटा आणि मापं आणि सगळी लाकडं वगैरे ह्या बाजूला आहेत. आणि समोर या दिसतं हे दगडांचं साम्राज्य आता थोडंसं कमी झालं आहे, कारण हा वरच्या बाजूचा बांध घालून झाला आहे. तर आजचं काम हे चरी खणायचं आहे. सर कशी पुढच्या बाजूचा चौथर आपला आहे, तर इकडची चरी आणि पाठच्या बाजूची मेन चरी. चला मंडळी, गावची कामं कसं एका ठिकाणी राहत नाही. तर आता परसू मामान बोलवलं आहे ग्रामपंचायतीत, काहीतरी काम असेल आमचं असेल, नाहीतर कोणाचं तरी असेल वाडीतलं. आता होतं कसं, मुंबईतनं आल्यावर वाडीतला मग समजदार माणूस म्हणून मलाच बोलावतात. मग कोणाचं काय असेल तर समजवायचं आणि मग ते माझं काम असतं, मग पुढे त्याला समजवायचं. इकडे सरिता की डांबे लागलेत भरपूर. ओय बचा, झालं काम?
नाही, पाणी हवं.
ते पाणी हवंय काय?
चरी निघते का बाबू?
हां, कशाला?
दगड दगडी गावताय चरी निघते ना,
प खा पाठची चांगली निघाली, वरच्या बाजूला दगड्या निघाल्या, त्या ठेवल्यात तशाच.
त्या दगडा काढू नको, नाही ते लूच होते.
होय होय, त्या ठेवलेल्या आहे, त्याच्यामध्ये मधून जागा भेटले ना, त्याला खणलेलं आहे.
त्या दगडीवरती त्याच्यात खणायचं आणि त्याच्यात दगडी टाकून काढू नको, काढलं ना.
हो हो, नाही काढून फायदा नाही ना, ते सैल व्हायल. गावाला कसं आहे, घराचं काम चालू असल्यावर प्रत्येकजण मग अनुभवी माणसं आहेत, ते बंडलतात, त्या काय काय सांगतात, प्रत्येकाचं ऐकायचं, कारण अनुभवी लोकांचे बोल म्हणजे ऐकलं पाहिजे. तर ही आपली ग्रामपंचायत निर्मल तंटामुक्त ग्रामपंचायत निवळी, संगमेश्वर निवळी बरं का.
नाही तर म्हणा रत्नागिरी नेवळी. चला मंडळी, ग्रामपंचायतीत ॲक्च्युली आमच्या काक्या आहेत दोघी, तर त्या काकींचं काम होतं, मुंबईला आहेत. मग त्यांना प्रॉपर फोन करून आता सांगायला लागेल काय काय पाहिजे काय नाही पाहिजे डॉक्युमेंट्स. असं सगळं गावाकडे चाललेलं असतं. गावाकडे आलो की बऱ्याच जणांची कामं होतात आणि आपण पण प्रेमाने करून टाकायची. काय कोण अडलेलं असेल त्याला थोडंसं काम करण्यात काय तुमचं प्रॉब्लेम होत नाही किंवा जास्त काय टाईम जात नाही. त्यामुळे मग रिचार्ज असो, लाईट बिल असो किंवा अशी छोटी मोठी काही कामं असो होतात. बरेच जणं तर मी गावी यायची वाट पण बघत असतात. त्यामुळं मग आलो की लगेच बाबा हे कर बाबा ते कर करून कामं. बटर आलं आहे रस्त्यावर ना, पहिली गाडी आली आहे बटर, त्या रस्त्यावर पहिलीच गाडी आली आहे. उद्घाटन तूच केलंस, जून लागलंय. हां, एकदम आडवा आडवा तो गेला आहे.
असंच काय मोठीन तोडलं, मोठ तोडली होती. हा,
बिल बघ कसं खणली नाही प्रॉपर.
उंदरासारखं गेलो खोरीत,
मग ते बिलाचा अंतर लागेल, त्यात दगडी चांगल्या दगडी बघायला.
उंदरासारखं कोरला.
आधी तिकडे नाही बघायचं, कुठून तिकडे एक बिल गेला.
सकाळपासून ही वरची बाजू जी आहे ती झालेली आहे. आता ही गच्ची करताना कसं असतं, हा ॲक्च्युली चौथऱ्याचा नाही, चौथऱ्या याच्या वर लागणार, पण गच्ची खाली केली जाते. ह्या दगड्या वगैरे आहेत प्रॉपर असे मजबूतपणा केला जातो आणि ती गच्ची केली जाते. गच्ची म्हणजे काय, तर दगड्या लावायच्या, त्याच्यावरती कपऱ्या चिखल बिकल असं प्रॉपर मजबूत करायचं. मग त्याच्यानंतर कसं त्याच्यावर चौथरा घालायला बरं पडतो. तर ह्या वरच्या बाजून हा दगड्यांचा साम्राज्यवालाच एरिया वाटतं. <laughs> वरच्या बाजून दगड्या आल्यात भरपूर. या बघा, या दगड्या बाकीची माती काढलेल्या, इकडनं अशा दगड्या बसवायच्या प्रॉपर आणि मजबूत करून घ्यायचं. खालच्या बाजून इकडनं बऱ्यापैकी माती निघाले. इकडे पण आता दगड्या दगड्या यायला लागल्यात. तर हे झालं आहे साधारण दोन फूट अंतर आहे, दोन फूट चरी खणलेली आहे. आणि इकडं तर आता हे तीन साडेतीन फूट खाली झालं वाटतं खाली, कारण माती निघते तोपर्यंत काढूया, बाकी नंतर बघूया. तर बिलाचा काहीतरी बंदोबस्त करायला लागेल इकडं. चला मंडळी, लंच टाईम झालेला आहे. लंच टायमापर्यंत बऱ्यापैकी चरी खणायचं काम झालं आहे. बहुतेक दुपारनंतर गच्ची करायचं काम सुरू होईल. गच्ची म्हणजे दगड्या वगैरे व्यवस्थित लावल्या जातील. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये चिखल आणि कपऱ्या ज्या कपच्या असतात तर त्या टाकून प्रॉपर गच्ची केली जाते. मग त्याच्यानंतर त्याच्यावर चौथरा येतो. जसं की इकडे बघाल ना तर हा ही जुनी गच्ची आहे, ही बघा, त्याच्यावरती हा चौथरा होता. आणि आज दुपारपर्यंत इकडे बघा एवढं एवढं इकडे खोल झालं आहे इकडचं थोडं, कारण माती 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 लागत होती. आणि इकडे ह्याच्याहून पुढे पुढे गेल्यानंतर ह्या दगड्या आहेत. तर कसं असतं गावाला दगड्या दगड्या असतात ना, ज्या मजबूत दगड्या असतात ह्या, ह्या काही काढत बसत नाहीत जास्त. जेवढा माती निघेल तेवढी माती काढतात. मग ह्या दगड्यांना पकडूनच इकडे दुसऱ्या दगड्या टाकल्या जातात. ह्या भरपूर आहेत आपल्याकडे, त्या दगड्या टाकून मग तो प्रॉपर प्लेन भाग केला जातो. बघूया आता दुपारनंतर काय काय करायचं. कृष्णा थोडासा बाहेर गेला आहे, तर तू येईल दुपारनंतर, बघूया. थोडंफार आहे ह्या पट्ट्याला पण अजून खणायचं बाकी आहे. हा बघा, हा कोपरा राहिला आहे, तो पण कोपरा थोडा खणायला लागेल. दगडांची काही कमी नसल्यामुळं टेन्शन नाही गच्ची करायला. घे दगड आणि लाव गच्चीला. चला जेवायला. या मंडळी जेवायला या. संगमेश्वरवरून पावटा आणला होता, ते शेंगा, पावटे शेंगा. तर पावटे शेंगा आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे, जेवून घेऊया. या मंडळी जेवायला या. जेवतो, थोडा आराम करू आणि मग परत कामं करायला सुरुवात. चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आणि जरा आराम चाललेला तेव्हा संदेशची एंट्री झाली.
नमस्कार नमस्कार मंडळी.
नमस्कार. संदेशला त्या दिवशी माघारी गेलो होतो तर पाव पाहुणा आला शेवटीला.
हो.
तर
आता गावाला असं माघारी जाणं अजून आहे पद्धत आहे.
ही पद्धत आहे अजून आपल्याकडे आहे, म्हणजे गणपतीला वगैरे जातात माघारी.
मग आपला आला होता म्हटलं.
हे माघारी वगैरे काय त्या दिवशी गेलेलो, आज कामासाठी आलाय, कॅमेरा हवा होता म्हणून आलाय. <laughs> असो, तर काहीतरी काम आहे त्याचं, कुठे शूट आहे, तर अडीनडीला मित्रच कामाला आले पाहिजेत ना गारव्यामध्ये.
बरोबर. म्हणून म्हणून मग म्हटलं की अविनाशला पण म्हटलं अडीनडीला कामाला पाहिजे तर मी कधीतरी येईन.
येईन कामाला असं म्हणतोय असं.
पण आज पण आजचं काम बघितलं ना, ह्या सगळ्या दगडी बघितल्या, द एवढे दगड आहेत ना, त्याच्यामुळे मग म्हटलं अविनाश मी नंतर येतो असं सांगितलंय.
हां हां, आता काय तेवढं होणार नाही. मन मन घट्ट करून ये एकदा.
मन असं घट्ट करून यायला लागेल, असं टावेल बांधायला लागेल कमरेला पहिला.
हां बघा, असं असं करायला लागतं.
हा.
असो, आलेला दुपारी काय जास्त काय पाहुणचार करता आला नाही, चहा पाणी वगैरे झालं आहे.
अरे चालतंय चालतंय,
तर आता काय थांबतोयस का निघतोयस मग संध्याकाळपर्यंत? नाही तर दगड्या थोड्या उचल आणि जा.
उचल उचलतो उचलूया थोडा.
हां नाही, मी ऐकलं.
सूरज पण आलाय, माझा भाऊ पण आलाय.
हा, बाय the way Suraj Phadkale आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आहे. हा भाऊ आहे संदेशचा, काकांचा मुलगा. तर असं ऐकलं आहे काय आता बिर्याणी बिर्याणी आहे, तर आमच्याकडे काही जेवलंच नाही, बरोबर ना?
हा, ह्याला बिर्याणी खायची कुठे ती संगमेश्वरला जाऊन.
हां, तर आम्हाला आता जाऊ देत त्यांना.
म्हणजे काही कधी कधी माणसांना आपण घेऊन जातो ना, तर भाऊ असे बिचारे असतात ना आपले सगळे, ए जायचं ना मग काहीतरी जेवण हवंय.
हां असतात काहीतरी हवं आहे. हां जेवण आता बिर्या बिर्याणी बिर्याणी खायची तर काही जास्त वेळ नाही घालूया.
<laughs> मग ह्या भावाला बिर्याणी खायची. तर म्हटलं आता मग अविला सांगितलं काही जेवण वगैरे करू नको, नाहीतर जेवायला तर आपला भाऊ कधीच नाही म्हणत नाही.
नक्कीच. तर
कोकण कोस्टल राईडमध्ये बघितलं असेल हा आणि आपला रोहित किती खात होता तो.
रोहित असायचा.
मी त्यांच्याकडे बघून पोट भरून का
हो हो, जोरदार एकदम.
ये परत काहीतरी, जेव्हा जेव्हा मन करेल तेव्हा ये.
नक्की नक्की. नवीन घरासाठी, तयार होणाऱ्या घरासाठी लाख लाख शुभेच्छा
हो हो, thank you. Konkan संस्कृती परिवाराकडून पण ते, हां, तुझ्या कुटुंबाकडून ठीक आहे, आहेच, असू दे.
परिवाराकडून. हा, परिवाराकडून मी आलो म्हणजे माझा परिवार सगळा चालला.
चला आता संदेश निघतोय, तर बाकीच्या कामाला सुरुवात करूया.
चालेल
चल जा सावकाश.
चालेल.
हां,
सावकाश जा म्हणतोस म्हणून थोडंसं धडकी वाटते. ते दोन टर्न मला आठवत.
नाही एवढं काय टेन्शन नाही, निवांत गेलास काय नाही. फक्त आमच्याकडे कोण जास्त हू हू करत येतो ना तो आपटतो.
हां होय ना? नाही, मी हो करत नाही आलोय, थांबलो, टर्न बघितला आणि नंतर आलोय.
हां, नियम आहे, बरोबर ना मित्रा? कुठे जाता आमच्याकडे म्हणजे रूल असा आहे, तो इज्जतीने जा, इज्जतीने ये, असं आहे ते.
मी नमस्कार पण केला त्या पायरीजवळ गणपती देवा बा मला सुरक्षित परत खाली ने.
हां, पायरी जवळ करायचंच आहे ना, ते आमचे मेन मेन जागा येड्या.
मग मी ते सांगितलं, सीमेवर असे काही देवस्थान असतात तिथे नमस्कार करून गावात प्रवेश करावा.
हां मग होय, मग असतात असतात असतात.
गावाकडे असतात ना चालीरीती.
जावा सावकाश, फोन बिन कर, बिर्याणी खावा काय ते.
चालेल,
काय आलो असतो, कामं आहेत, नाही तर बिर्याणी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय ना.
खाऊ खाऊया. हा बिर्याणी पार्टी आता सुरू होऊ द्या,
झाले व्हिडिओ, येईल येईल येईल.
व्हिडिओ येईल ना. चालतंय, आम्ही पण येऊ कधीतरी बिर्याणी पार्टी सामील व्हायला.
<laughs> चल या या, बिंदास या. मागाशी संदेश येऊन गेला आहे आणि या कोपऱ्यातलं काम आता लगभग झालं आहे. चहा वगैरे पण पिऊन झालं आहे. हे बघा, तर इकडचा हा जो कोपरा आहे तर ही प्रॉपर गच्ची आहे. या बसलेल्या दगड्या असतात ना तळातल्या, त्या जास्त काढल्या जात नाहीत. इकडे बघा, ही माती माती होती तर एकदम खोल खड्डा काढलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रॉपर दगड्या बसवायच्या, दगड आणि चिखल आणि छोट्या ज्या कपरी असतात त्याच्या प्रॉपर असं बसवायचं. तर आता इकडनं झालं आहे. इकडे बघा, ह्या दगड्याच आहेत, तर इकडे कमी खणलेलं आहे कारण दगड्यांचं कातळ आहे, तिकडे जास्त खणत नाही बसायचं, मजबूत दगडे असतात जुन्यावाल्या. तर इकडे हा शेवटचा जो कोपरा आहे तो आता काढायचा आहे.
काम नाही करीत आहे.
अरे लय लांब आहे, लांब आहे. ठीक आहे,
अरे हो, पत्थर नाही आहे, अशी बसले खाली.
थांबा थांबा थांबा. हां, पाय राहू का दुसरे तिकडनं.
कशाला पायर?
हां, माती लई आहे ना.
थांबा, दोर लावा आता, हात लावूया. थांबा, पायर काढा.
आता त्याचे ध्यान बिन केलंस तर चालेल.
तर माझा विचार तोच आहे.
नाही ना, पण आधी नाही, आणि हा क्लिअर केल्याशिवाय नाही.
हां,
माझ्यावर सोडले,
नाही सोडले नाही, थांब जरा.
पलटी मारून ना तिला तिकडं.
हा अशी कर.
म्हणते पण ना उभी आहे. म्हणते हात लाव, हात लाव.
कशाला
चला मंडळी, चरी खणून झाले. तर आता गच्चीसाठी लागणारा जो काय दगड आहे तो आपल्याला टाकायचा आहे. कुठून काय दगड आणायचा नाही आहे, दगड हा आपल्याकडे भरपूर. पण यशवंत जातो ना हो, कधी घर बघेन त्या व्हिडिओमध्ये राहील नाही तुम्ही. हो, यशवंत जाते होते, हिरवत बाबा होते, बंटी,
बंटी
कृष्णादा वा.
येते रे बाबा, मी कुठं जातोय?
हां, तेव्हा मग तुमच्यासारखं आम्ही सांगू हो ना, म्हातारो ना, बंटी बिंटी आम्ही बसू तेव्हा सांगू नाही असं केलेलं तसं केलेलं.
सांभाळ.
हात काढ.
हात बाजूला ठेवला.
हां चालेल, नाही चढ कुठला
चढ झाला.
नाही चढ अजून तर ते
चिखल जात आहे हो.
चढ नाही व्हायचा. हा ह्या ले
चढ नाही ह्याच्यावर काय ह्याच्यातच भागलंय काय
मग चढ कुठला होतो तो
म्हणतात म्हणतात.
काय एक दगड आपल्याला पुरी लेवलला येणार आहे काय? त्याला तर खालीवर खालीवर करून
चल चला.
नाही म्हणतात चढ होईल लगेच. नको रे नको तू असा दमू,
जमिनीवर टाकाय हवंय. ती टाकलीस ती खालनं फुकल ना, जमिनीवर टाकाय हवी दगड राजानं.
हां
जमिनीला टेकायला हवी,
हां शब्बास.
अशी टेकायला हवी.
अशी टाकायला पाहिजे.
सरकव तिला पुढं,
पुढं पुढं.
जर टेकव दगडाला.
कसा हात साफ थोडा बघ.
बस,
हां तिथं नको फिरवायचं.
आणि आहे भरायचं.
जाम कर जाम कर.
हां ताट कर.
जाम.
चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम संपलेलं आहे. आज म्हणजे चरी पूर्ण खणून झाली. जे की चरी खणायला आपण काल सुरुवात केली होती, चरी खणून झाले आणि त्याच्यानंतर आता जी चरी खणली जाते, का माहिती आहे का, चरीमध्ये जी माती असते ती काढली जाते, त्या ठिकाणी डबरा म्हणजे दगड्या लावल्या जातात प्रॉपर आणि त्याच्यावरती मग चिखली वगैरे करून जी काय थोडीफार जागा राहते ती मातीने पॅक करून बेस बनवला जातो, त्याच्यावरती मग चौथरा बांधला जातो. तर आजच्या दिवसाचं काम तुम्हाला दाखवतो. आपण इकडे सध्या हे काम पेंडिंग ठेवलं आहे. काजूचा एक असा कठडा होणार आहे, तो काम पेंडिंग आहे. आई इकडे पाणी तापवते. तापलं काय? तापलं आहे, भरपूर तापलं आहे. तर हा इथे असा कठडा होईल, तो काम आपल्याला कसं अर्जंट नाही आहे, ते आपण करू. आणि हा बांध पण काढून टाकायचा आहे. सध्या आजला इकडनं पूर्ण झाले चरी खणून. आणि हे बघा अशा प्रकारे ज्या मोठ्या मोठ्या दगड्या आहेत बऱ्यापैकी त्या बेसला खाली टाकल्या जातात. हे बघा पूर्ण असं अशा प्रकारे पॅक करायचं जेणेकरून जी चिखली असते ती चिखली आतमध्ये जाईल प्रॉपर, कारण चिखली आतमध्ये गेल्यावर कसं हा बेस पूर्ण चांगला पॅक होतो. तर हे बघा, तर इथे सिस्टम अशी असते की हा हा मेन ओरिजिनल दगड आहे, आपण आपण काढत नाही आहे. हा इथे आपण एक थोडंसं पुढे करणार आहे ना पडवी टाईपचं, त्याच्यामध्ये हा दगड खाली जाईल आणि इथे दगडं दगडं जे आहेत हा दगड खाली आहे, खालपट आहे एकदम, त्याला काढलेला नाही आणि चौथरा बाहेरून येणार ह्याच्या, त्यामुळं मग हा दगड नाही काढलेला आहे. जे जे दगड प्रॉपर असतात तर ते तसेच ठेवले जातात आतमध्ये आणि बाकी वरचेवर वरचेवर आहे ना अशा दगड्या चेपल्या जातात. तर ह्याला म्हणतात गच्ची करणं. तर हे गच्चीचं काम आज चालू आहे. उद्या आला आहे संडे, तर उद्या काही काम होणार नाही. परवा दिवशी मग हे सेम अशी दगडं दगड दगड इकडे लावत येणार. इकडे बघा, इकडे माती भरपूर होती, तर इकडे मग जोपर्यंत खाली दगड मिळत नाही शक्यतो तोपर्यंत खणलेला आहे बऱ्यापैकी. आणि ही जुन्या घराची गच्ची ही बघा, तर ती प्रॉपर आहे, तर ती दगडं पण नाही काढलेली आहे, त्याच्यावरतीच थोडी गच्ची मारून असं प्लेन करणार आणि मग चौथऱ्याचं जे बांधकाम आहे ते पूर्ण कंटिन्यू होईल. आणि ही काय जी माती आहे वरती घराच्या वर, तर ही माती पण कसं आता चिखलीला कामाला येईल. मातीची चिखली म्हणजे पाणी टाकून चिखल करायचा आणि मग तो गच्चीमध्ये प्रॉपर भरून घ्यायचा, म्हणजे मग तो जो मजबूतपणा आहे तो मजबूतपणा आतमध्ये जसा तसा राहील. पूर्ण मंडळी गावाकडचं घर बांधताना काय काय करायला लागतं याची प्रोसेस लगभग तुम्हाला आता माहितीच पडली असेल. अशा प्रकारे गावचं घर बांधलं जातं. आणि आर सी सी जेव्हा आपण करतो ना तर आर सी सीमध्ये पिलर टाकले जातात खणून. ॲक्च्युली ते कॉस्टिंग वाईज पण खूप असतं. आणि आर सी सी म्हणजे कधी जेव्हा तुम्ही डबल टिबल मजला करता तेव्हा ते आर सी सी कामच आहे. आता गावच्या ठिकाणी आर सी सीची काही गरज नाही, आपलं हे लोड बेरिंग असणार. म्हणजे कसं पहिले हा पॅच होणार, बेस होणार, गच्ची बोलतात त्याला. त्याच्यानंतर मग चौथरा बांधला जातो. चौथरा बांधल्यानंतर त्याच्यावरती एक रिंग बसवली जाते. रिंगवरती मग फाडी असते आणि मग जोपर्यंत खिडकीच्या आसपास जात नाही लेवल तोपर्यंत ती फाडी लावली जाते. त्याच्यानंतर अजून एक रिंग येते, त्याच्यानंतर अजून फाडीचा थर, जे काय तुम्हाला मग आठ नऊ दहा फूट जी काय तुम्हाला उंची ठेवायची तिथपर्यंत फाडी लावली जाते. आणि त्याच्यानंतर मग वरती स्लॅबचं काम केलं जातं. आता हे स्लॅबचं काम करतानाची ही प्रोसेस आहे. आणि जेव्हा नॉर्मल तुम्हाला वरती जर फक्त छप्पर टाकायचं असेल तर मग रिंग फक्त खाली बेसलाच देतात, वरती काही रिंग देत नाहीत. खिडक्यांची तर आजकाल ते सिमेंटची डायरेक्ट अशी चांगली कडप्पा टाईपची येतात, तर ते सिमेंटच्या कडप्पा टाकून मग त्याच्यावरती डायरेक्ट फाडी लावली जाते. परत रिंग नाही वरती मारत, एकच रिंग मारतात खाली. त्याच्यानंतर वरती मग जे काही छप्पर असतं लाकडाचे किंवा मग आजकाल ते लोखंड वगैरे आणतात आणि त्याने मग रिपा मारल्या जातात, ते सगळं मग वरती असतं. अशा दोन्ही पद्धतीने केलं जातं. तर चला आजच्या दिवसाची सुट्टी झालेली आहे, तर आता जरा फ्रेश वगैरे होतो मस्त आणि मग काय जायचं जरा फिरायला पायरीकडे. सूर्यास्ताची पण वेळ आता झालेली आहे, आताच दाखवून घेतो, नाही तर आंघोळ केल्यानंतर तोपर्यंत सूर्यदेव निघून जातात. कारण होतं कसं, आता दिवस हळूहळू तसा मोठा होत चालला आहे. आता बघा लगभग सहा वाजायला आलेत, सहा वाजायला आलेत तरीसुद्धा सूर्यदेव अजून आहेत. म्हणजे अजून साधारण एक अर्ध्या तासात वगैरे सनसेट होईल, तोपर्यंत मस्त सनसेट आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा कधी घर होईल त्याच्यानंतर आपल्याला वरून घराच्या वरून चहा पीत निवांत सनसेट बघायला मिळणार. आता आपण घराच्या पाठून शक्यतो जास्त बघतो किंवा घराच्या खालच्या बाजूस उभं राहून. आणि आनंदाची बातमी आज अशी आहे की यावर्षी शेवग्याच्या शेंगा लागतील की नाही असा थोडासा प्रॉब्लेम होता. कारण झालेलं काय माहिती आहे का, याची जी पानं आहेत ना, ही बघा, ही पानं अशी सुकलेत थोडी, बहुतेक कीड लागण्याची प्रोसेस काहीतरी होती ती. वरच्या बाजूस आहे ना, आज तुम्हाला दिसणार नाहीत कॅमेऱ्यामध्ये, प्रॉपर झूम करता येत नाही गोप्रोमध्ये, पण वरच्या बाजूस आपल्याला फुलं दिसत आहेत, म्हणजे आता शेवग्याच्या शेंगा लागतील.
कदाचित शेवग्याने पण असा निर्णय घेतला असेल की साधारण घरातली माणसं इथे यायला मार्च एप्रिल लावणार, मग आपण पण थोडं उशिरा येऊया, म्हणजे शेवग्या शेंगा खायला मिळतील त्यांना. त्या कारणाने बहुतेक शेवग्याचं झाड उशिरा लागतंय, माहिती नाही, हे जस्ट बोलतोय <laughs> असो. पण मंडळी कसं असतं, सगळ्यांना भावना असतात, त्या भावनाच्या भरात शेवग्याच्या शेंगांना असा विचार केला असेल बहुतेक. तर चला मंडळी, आजचं काम संपलेलं आहे. तर उद्या संडे आहे, तर आता बघूया. आज संध्याकाळी पण मला जरा खाली देवरुख पट्ट्याला जायचं आहे, कारण थोडं ते फाडीवाले आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही होत आहे, तिकडे पण जायचं आहे आणि बाकी पण थोडं होईल फेरफटका. तर चला आवरून घेऊया आणि निघूया. भेटूया परत आपण मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.